नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एच व्ही देसाई स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल, impeachment, Confusion आणि Clarity असं का म्हणलेलं आहे? कारण त्यामध्ये Confusion सुद्धा आहे आणि त्यासाठी Clarity हवी, कारण परीक्षेत तुम्हाला मार्क मिळवायचा असेल तर Clarity मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. दुसरं महत्वाचं, impeachmentची गोष्ट अशी आहे किंवा महाभियोगाची की आतापर्यंत एकदाही याचा वापर झालेला नाहीये, एकाही राष्ट्रपतीला हटवलेलं नाहीये, एकाही न्यायाधीशाला आतापर्यंत हटवलेलं नाहीये, पण न्यायाधीशावरती प्रोसेस चाललेले आहेत. आणि न्यायाधीश असतील किंवा सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे जज वगैरे आपण जसं बोलतो ते असेल, किंवा राष्ट्रपती असतील, किंवा बाकी सुद्धा वेगवेगळ्या व्यक्तींना impeachmentद्वारे त्यांच्या पदावरून हटवलं जातं. या संदर्भातली ground to top level reality, confusion सगळं क्लिअर करणार आहोत आपण. आता आपण वळूयात आपल्या मेन टॉपिककडे, ज्याचं नाव आहे impeachment, किंवा बऱ्याच लोकांना माहिती असेल याला आपण म्हणतो महाभियोग. आता महाभियोग जो आहे हा कशासाठी वापरला जातो, कुणाला काढून टाकण्यासाठी वापरला जातो, मग राष्ट्रपतीसाठी कुठला आर्टिकल्स आहे, राष्ट्रपतीसाठी काय प्रोसेस आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मित्रामध्ये किंवा मैत्रिणीमध्ये हा गैरसमज आहे की महाभियोग म्हणजे एखाद्या व्यक्तीला पदावरून दूर करण्यासाठी वापरलेली प्रोसेस. मग ती राष्ट्रपतीसाठी वापरली जाते, सुप्रीम कोर्ट जजेससाठी वापरली जाते, हायकोर्ट जजेससाठी वापरली जाते, कॅगसाठी वापरली जाते आणि चीफ म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्तांसाठी वापरली जाते. एवढं माहिती आहे, हे सगळ्यांना मान्य आहे. पण त्यानंतर का या सर्वांमध्ये साम्य आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे की या सर्वांमध्ये बिलकुल साम्य नाही, बिलकुल साम्य नाही सर, पूर्णतः साम्य आहे सर. तिसरा प्रश्न असा आहे की काही प्रमाणात काही प्रमाणात साम्य आहे, काही प्रमाणात साम्य नाही. म्हणजेच या प्रोसेसमध्ये काही बाबतीमध्ये, सर्व बाबतीमध्ये दोन गट पडतात. एक पडतो राष्ट्रपतींचा आणि दुसरा पडतो न्यायाधीश, त्यानंतर कॅग आणि चीफ इलेक्शन कमिशनचा. या दोन गटांच्या काही प्रोसेसमध्ये साम्य आहे, काही प्रोसेसमध्ये साम्य नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मोस्ट प्रोबॅबल Confusion होतं आणि ते परीक्षेमध्ये तुम्हाला मार्क्स घेऊन जातं. ते होऊ नये त्यासाठी आपण direct point to point discuss करणार आहोत की नेमकं महाभियोग एक्झॅक्ट काय आहे. बघा, महाभियोग म्हणजे impeachment आणि एखाद्या पदावरील व्यक्तीला दूर करण्यासाठी वापरलेली प्रोसेस आहे. याला घटनात्मक आणि बिगर घटनात्मक आधार सुद्धा आहे. मग घटनात्मक आधार काय आहे, तर एक मुद्दा आहे की राष्ट्रपतीला दूर करायचं असेल तर महाभियोग लागतो. अगेन तुम्हाला सर्वोच्च न्यायाधीशांच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना दूर करायचं असेल तर महाभियोग लागतो. हे दोन प्रकार झाले महाभियोग चालवण्याचे. पहिला प्रकार हा किंवा पहिल्या प्रकाराचं कारण हे कारण काय असतं ते महत्वाचं आहे समजून घेणं. पहिल्या प्रकारामध्ये एखाद्या व्यक्तीनी जर मी म्हणलं तर ते वावगं ठरेल का? कारण एखादी व्यक्ती म्हणण्यापेक्षा एखाद्या राष्ट्रपतीनी जर घटनेचा महा आपण म्हणूयात की घटनेचा भंग केला, काय केला? घटनेचा भंग केला. मग तुम्ही साहजिकच पहिला प्रश्न पडेल की घटनेचा भंग म्हणजे काय, घटनेचा भंग कशाला म्हणतात, घटनेच्या भंगाची व्याख्या सांगा. तर या तिन्ही गोष्टी न्यायालयाने किंवा घटनेने स्पष्ट केलेल्या नाहीत. अगदी मी प्राथमिक लेवलला स्पष्ट करतो. क्लिअर झालं? मग घटनेचा भंग कशाला म्हणायचं ते त्या त्या वेळेला घटनेचा अर्थ लावण्याचं काम कुणाचं आहे? न्यायालयाचं आहे. न्यायालय लावेल आणि त्याप्रमाणे जर राष्ट्रपतींनी राज्य घटनेचा भंग केला तर त्यांच्या विरोधात काय चालवलं जाऊ शकतं? महाभियोग चालवला जाऊ शकतो. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयातील जे काही न्यायाधीश आहेत त्यांनी गैरवर्तन किंवा त्यांच्या कामामध्ये अकार्यक्षमता दाखवली. काय दाखवली? त्यांच्या कामामध्ये अकार्यक्षमता दाखवली तर त्यांच्या विरोधात काय होऊ शकतो? महाभियोग प्रक्रिया राबवली जाऊ शकते. मग आता गैरवर्तन आणि अकार्यक्षमता अगेन यांची सुद्धा डेफिनेशन दिलेली नाहीये, त्या त्या सिच्युएशनला न्यायालय ठरवतं. आता साहजिकच आहे. मग ही झाली दोन कारण ज्या प्रोसेसवरती चालवलं जातं. आता याच पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाची हीच प्रोसेस लागू होते विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या चार व्यक्तींना, जसं की सुप्रीम कोर्ट जजेस, हायकोर्ट जजेस, मग त्यामध्ये चीफ जस्टिस सुद्धा आले हायकोर्टचे, त्यानंतर कॅग आले, बरोबर आहे, कंट्रोल ऑडिटर जनरल आले आपले, बरोबर आहे, एकशे अठ्ठेचाळीस मध्ये, आणि चीफ इलेक्शन कमिशन आले. आता इलेक्शन कमिशनर दोन आहेत आणि एक चीफ इलेक्शन कमिशनर आहे, म्हणजे एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन निवडणूक आयुक्त आहेत. त्या दोन निवडणूक आयुक्तांच्या बाबतीमध्ये मला बोलायचं नाहीये, फक्त कोणा बाबतीत बोलायचं आहे? मुख्य निवडणूक आयुक्तांच्या बाबतीमध्ये. हे सर्व जणांचा एक ग्रुप झाला आणि या सर्व ग्रुपनी, म्हणजे यामध्ये मी सिंपल टाकतो की या सर्वांच्या ग्रुपनी जर गैरवर्तन आणि अकार्यक्षमता दाखवली आणि ती दिसली तर त्या कारणावरनं त्यांच्या विरोधात महाभियोग प्रक्रिया राबवली जाऊ शकते. दोन मुद्दे अगदी क्लिअर झालेले असतील सर्व विद्यार्थी मित्रांचे. आता आपण पुढे मूव्ह ऑन करूयात की एक्झॅक्ट दोघांमध्ये काय काय साम्य आहे, आणखी काय काय फरक आहे. साहजिकच आहे, राष्ट्रपतीचं इंट्रोडक्शन काय आहे महाभियोगाचं आणि या बाकीच्या लोकांचं काय आहे, या दोन्हीमध्ये फरक बघूयात आपण. राष्ट्रपती राज्यघटनेचा अनुच्छेद आर्टिकल नंबर एकसष्ट नुसार प्रक्रिया राबवली जाते. एकसष्ट मध्ये स्पष्ट केलेलं आहे की ही प्रोसेस कशी असेल, बरोबर आहे. आणि हे आर्टिकल एकसष्ट फक्त राष्ट्रपती विरुद्ध महाभियोगाच्या संदर्भात बोलतं, एवढं आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आता बाकी बद्दल कोण बोलतं, मग घटना बोलते का, घटनेमध्ये स्पष्ट लिहिले का, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला थोड्याच वेळात मिळेल. राज्यघटना अनुच्छेद क्रमांक एकशे चोवीस सब क्लॉज पाच मध्ये सांगितलेला आहे किंवा त्याचा आधार घेतलेला आहे की आपण म्हणूयात की सुप्रीम कोर्टची बेंच, त्यांचं ऑर्गनायझेशन, त्यांची स्थापना वगैरे, या पदाबद्दल पात्रता वगैरे सगळ्या गोष्टी तिथं चोवीस मध्ये बोललेलं आहे. या गोष्टीचा आधार घेऊन जजेस इन्क्वायरी म्हणजे जजेसची चौकशी करण्यासाठीचा एकोणीसशे अडुसष्ट ला एक ऍक्ट बनवण्यात आला, बरोबर आहे. त्यानंतर त्या ऍक्ट वरती काही रूल्स करण्यात आले एकोणीसशे एकोणसत्तर ला आणि त्या ऍक्ट आणि रूल्सच्या माध्यमातून एकशे चोवीस पाचचा आधार घेऊन एक प्रोसेस बनवण्यात आली आणि त्या प्रोसेसला सुद्धा impeachment सारखे नेचर्स दिसतात, त्यामध्ये फ्युचर्स दिसतात, म्हणून impeachment किंवा महाभियोग म्हणण्यात आलं. म्हणून सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, कॅग असेल, चीफ इलेक्शन कमिशनर असेल, यांच्यासाठी जी महाभियोग प्रक्रिया आहे ती राष्ट्रपतीपेक्षा वेगळी आहे, हे माहिती असणं फार गरजेचं आहे. दुसरं वेगळेपण याचं हे आहे की हे घटनेमध्ये स्पष्ट केलेलं नाहीये, कायद्यामध्ये मांडलेलं आहे. साहजिकच आहे, इथपर्यंत सर्वांना कळलं असेल. आता आपण दुसऱ्या स्लाइडमध्ये मूव्ह ऑन करूयात की यामध्ये काही गोष्टींमध्ये फार साम्य आहे, बरोबर आहे. अगदी बऱ्याच गोष्टींमध्ये साम्य आहे, बऱ्याच गोष्टींमध्ये साम्य नाहीये, म्हणून तुम्हाला आयोग Confusion करू शकतो आणि तुम्ही सुद्धा Confusion होऊ शकता, कारण तुम्ही राष्ट्रपती आर्टिकल नंबर बावन्न पासून वाचणार आहात, त्रेपन्न पासून वाचणार आहात, बरोबर आहे. पण जेव्हा तुम्ही एकशे चोवीस पर्यंत जाल तेव्हा तुमचे एक दोन दिवस गेलेले असताना आणि तेव्हा तुम्हाला Confusion करणार नाही, कारण मायनर चेंजेस आहेत यामध्ये. बघा, समानता किंवा राष्ट्रपती असतील म्हणजे प्रेसिडेंट असेल किंवा जजेस असतील किंवा आपण कॅग इलेक्शन कमिशनर असतील चीफ, यांच्या विरुद्ध महाभियोग प्रक्रिया राबवण्यासाठी काही गोष्टी या समान लेवलला आहेत. जसं की कोणताही प्रस्ताव, मग ते जजेसवाला असो की राष्ट्रपतीवाला असो, कोणत्याही सदनामध्ये मांडता येतो. कोणत्याही सदनामध्ये म्हणजेच याचा अर्थ काय, लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये मांडता येतो. क्लिअर झालं? कुठलाही प्रस्ताव हा स्टेट गव्हर्नमेंट किंवा स्टेट पार्लमेंटमध्ये जात नाही. क्लिअर झालं? ही पद्धत अर्ध न्यायिक स्वरूपाची आहे. याचं कारण काय असेल हेही कळणं फार गरजेचं आहे. अर्ध न्यायिक म्हणजे याचा अर्थ आहे जी गोष्ट पूर्ण न्यायालयाद्वारे डिसाईड केली जाते त्याला न्यायालयीन म्हटलं जातं, जी पूर्ण गोष्ट कायद्याद्वारे डिसाईड केली जाते त्याला कायदेशीर म्हटलं जातं, जी पूर्ण गोष्ट पार्लमेंटरी डिसाईड केली जाते ते पार्लमेंट प्रोसेसचा भाग असतं. पण ही गोष्ट अगदी काही बाबतीमध्ये पार्लमेंटमध्ये काम करते, जसं कायदेशीर असेल किंवा पार्लमेंटमध्ये पासिंग असेल, प्रस्ताव मांडणं असेल, या सगळ्या गोष्टी किंवा चौदा दिवसांची नोटीस असेल, हे सगळं पार्लमेंटरी प्रोसेस आहे. पण दुसऱ्या सभागृहामध्ये जेव्हा पहिल्या सभागृहातून हा प्रस्ताव पास होऊन जाईल त्या सभागृहामध्ये एक कमिटी नेमली जाते आणि त्या कमिटीमध्ये जजेस बॅकग्राऊंड असणारे किंवा न्यायाधीशांचं बॅकग्राऊंड असणारे काही व्यक्ती असतात त्या कमिटीवरती आणि ते इन्क्वायरी करतात जे त्या प्रस्तावामध्ये त्यांच्यावरती काय केलेलं आहे, आपण म्हणूयात की गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता याचं आरोप केलेला आहे, तो आरोप चेक करण्याचं काम करते, म्हणून याला अर्धन्यायिक म्हणतात. साहजिकच आहे दोघांच्या बाबतीमध्ये मग राष्ट्रपती का असेनात किंवा ते का असेनात, चौदा दिवसांची पूर्वसूचना दोघांनाही द्यावी लागते. दोघांनाही आपली बाजू मांडण्याची संधी दिली जाते. अध्यक्ष किंवा सभापती, अध्यक्ष म्हणजे मी लोकसभेच्या बाबतीत बोलतोय आणि सभापती म्हणजे राज्यसभेच्या बाबतीत बोलतोय. हा जो काही प्रस्ताव मांडलेला आहे कुठल्याही सभागृहामध्ये जाऊ शकतो, पण अध्यक्ष असेल लोकसभेचा, सभापती असेल राज्यसभेचा, तो प्रस्ताव नाकारू शकतो, स्वीकारू शकतो, डिपेंड त्यांची ओन आयडेंटिटी, त्यांना जसं वाटेल सो विवेक अधिकार आहे. त्यांनी नाही म्हणलं नाही, हो म्हणलं हो, हे डिपेंडन्सी आहे आणि हे त्यांचं एक सोविवेक स्वातंत्र्य असल्यासारखं आहे. क्लिअर. पुढल्या टप्प्यावरती येऊयात. कोणत्याही टप्प्यावर म्हणजे एक प्रोसेस असते. लोकसभेत सुरुवात झाली, लोकसभा तिथून पुढे राज्यसभेला जाण्याच्या आधी एक कमिटी असते, त्यानंतर राज्यसभेमध्ये जातो, मग प्रस्ताव पास होतो, मग राष्ट्रपती ऑर्डर काढतील आणि मग जजेसला बाहेर काढलं जाईल किंवा दूर केलं जाईल. ह्या कुठल्याही टप्प्यांवरती हा प्रस्ताव खारिज केला जाऊ शकतो. दुसऱ्या सदनात समितीद्वारे चौकशी होते. समितीमध्ये तीन मेंबर असतात, यामध्ये कायदे पंडित असतात किंवा जजेस बॅकग्राऊंडचे असतात, त्यामुळे याला म्हणतात अर्ध न्यायिक प्रोसेस आहे. हे झालं विद्यार्थी मित्रांनो तुमच्यामध्ये महाभियोग प्रक्रियेमध्ये समानता, हे दोघांसाठी समान आहे, पण काही गोष्टी विद्यार्थी मित्रांनो असमान आहेत, त्या माहिती असणं फार गरजेचं आहे. त्या माहिती झाल्या की तुमचं एकदम कन्सेप्ट, Confusion आणि Clarity तिन्ही गोष्टी तुमच्या होल्डमध्ये असतील. आता साहजिकच आहे महाभियोग प्रक्रियामध्ये काही गोष्टी असमान आहेत. जसं की पहिलं कारण आहे की कारणाचा विचार केला तर राज्यघटना भंग लागतं. कोणाच्या बाबतीमध्ये बोलतोय मी? अगेन राष्ट्रपतीच्या बाबतीमध्ये बोलतोय. जर मी इकडे न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये आलो तर मला काय लागतं? गैरवर्तन आणि अकार्यक्षमता या गोष्टीवरून मी त्यांना दूर करू शकतो. हे झालं कारणांच्या बाबतीमध्ये. आता दुसरं महत्वाचं आहे स्वाक्षरी एक छेद चार सदस्य, एक छेद चार सदस्य असतात. लोकसभा असेल, आता बघा स्वाक्षरी एक छेद चार सदस्यांची लागते, म्हणजे एकूण सभागृहाची जी सदस्य संख्या आहे त्यांच्या एक छेद चार म्हणजे पंचवीस टक्के सदस्यांची स्वाक्षरी लागणार आहे. मग ही स्वाक्षरी म्हणजे लोकसभेच्या बाबतीमध्ये हे तुम्ही आकडा जेव्हा काढाल कॅल्क्युलेट करून तेव्हा एकशे अडोतीस आहे आणि राज्यसभेच्या बाबतीमध्ये हा त्रेसष्ट आहे. म्हणजे बघा दोघांमध्ये फरक कसा जाणवतो बघा, जेव्हा इकडे स्वाक्षरीची गरज असते तेव्हा लोकसभेमध्ये शंभर लोकांची स्वाक्षरी लागते, तिकडे किती आलेला आहे आकडा एकशे अडोतीस, तुलनेने ते अवघड झालेलं आहे. राज्यसभेमध्ये इकडे किती आहे पन्नास, तिकडे किती आकडा आलेला आहे त्रेसष्ट, तुलनेने ते अवघड होत चाललेलं आहे. पुढे गेल्याच्या नंतर तिसरा पॉइंट आहे पास कसं होणार आहे, बहुमत कसं असणार आहे. इथे बघा स्पष्ट लिहिलेलं आहे की सदनात जे काही एकूण सदस्य आहेत, सदनामध्ये कधी कधी असं होतं की समजा लोकसभा आहे, पाचशे बावन्न सदस्य ही एकूण स्ट्रेंथ आहे, पण यापैकी प्रेझेंट राहणारे पाचशेच असतात, बरोबर आहे, आणि वोटिंग करणारे चारशेच असतात. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला प्रेझेंट अँड वोटिंग करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने किंवा दोनशे तीन बहुमताने प्रस्ताव पास करायचा असतो तेव्हा या चारशेला कन्सिडर केलं जातं, पाचशे बावन्नला नाही, पण एकूण म्हणल्याच्या नंतर पाचशे बावन्नला कन्सिडर केलं जातं. हा बेसिक फॅक्च्युअल आधी समजून घ्या. नंतर बघा, सदनाच्या एकूण सदस्यांच्या दोनशे तीन ने, म्हणजे एकूण सदस्य म्हणजे कोणते, पाचशे बावन्नचा विचार केला जाईल, दोनशे तीन ने पास केलं जाईल. मग लोकसभा असेल तर तीनशे पासष्ट नंबर येईल आणि राज्यसभा असेल तर एकशे सहासष्ट नंबर येईल आणि या पद्धतीनं पास करणं थोडंसं अवघड होईल. आता आपण बाकीच्या बाबतीत जाऊयात किंवा न्यायाधीशांच्या बाबतीमध्ये सदनाच्या एकूण सदस्यांच्या बहुमताने, एकूण सदस्यांच्या बहुमताने म्हणजे पाचशे बावन्न असेल तर त्याच्या फिफ्टी पर्सेंट प्लस वन बहुमताने किंवा उपस्थित आणि मतदान करणाऱ्याच्या दोनशे तीन ने, उपस्थित आणि मतदान करणारे, बघा अगेन चारशे वर आलो मी, पास करायचा असतो आणि या दोन्हीपैकी जे जास्त असेल ते कन्सिडर करायचं असतं. हेही अतिशय महत्वाचं आहे. मग आता जे जास्त होईल ते साधारणतः आपण विचार केला तर एकूण बहुमत विचार केलं तर दोनशे सत्याहत्तर लोकसभेच्या बाबतीमध्ये येईल, एकशे सव्वीस राज्यसभेच्या बाबतीत येईल. आणि प्रेझेंट अँड वोटिंगचा विचार केला समजा लोकसभेमध्ये प्रेझेंट अँड वोटिंग करणारे चारशे आहेत, बरोबर आहे, तर चारशेला मी डिवाइड जर दोननी केलं, बरोबर आहे, एकशे ऐंशी प्लस दोनशेच्या आसपास जाईल हे, बरोबर आहे. मग हे साधारणतः तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हे साधारणतः दोनशे तीननी डिवाइड केलं तर या दोन्हीपैकी जो नंबर मोठा येईल तो कन्सिडर केला जातो, या दोन्हीपैकी जो नंबर मोठा येईल तो कन्सिडर केला जातो. साधारणतः आपण विचार करूयात की फॉर एक्झाम्पल राज्यसभेमध्ये शंभरच आहेत प्रेझेंट अँड वोटिंग करणारे, तर यांची टू थर्ड किती आलं की सहासष्ट आलं, पण एकशे सव्वीस मोठा आहे, मग एकशे सव्वीस नंबर लागेल पास होण्यासाठी. म्हणजे याचा अर्थ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान लागतं हे फिक्स आहे, पण डिपेंड करतं की ऍक्च्युअल मतदान किती लागणार आहे आणि हे सांगितलं जातं. हे झालं तुमचं दोन्ही बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन किंवा आपण म्हणूया जे असमानता आहे. आता साहजिकच आहे, लोकसभा विसर्जनानंतर हा लॅप्स होतो, लॅप्स होतो म्हणजे रद्द होतो, पुन्हा दुसरी लोकसभा आली तर पुन्हा तो प्रस्ताव मांडावा लागतो आणि हा मात्र लोकसभा विसर्जनानंतर लॅप्स होत नाही. हे झालं तुमचं दोन ते तीन स्लाइडच्या माध्यमातून पूर्ण conceptual understanding of that particular topic. कारण असा जर टॉपिक तुम्ही अंडरस्टँड केला आणि तो टॉपिक तुम्हाला कळायला लागला तर तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट इन्क्रीज होत असतो विद्यार्थी मित्रांनो. दुसरा महत्वाचा मुद्दा, त्या सब्जेक्टची तुम्हाला आवड निर्माण होत चालते आणि जसं जसं तुमचे अवघड अवघड प्रश्न किंवा अवघड अवघड टॉपिक तुमच्यासाठी सोपे होत जातील तसं तसं तुमचा प्रवास हा सुखकर होत असतो, तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट इन्क्रीज करत असतो, Confusion लेस स्टडी होत असतं आणि तुमचं एकंदरीतच चान्सेस वाढतात की तुम्ही एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये क्रॅक कराल, कुठली प्री असेल, मेन्स असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील. सो वन्स अगेन तुम्हाला एकदा परत बघायचं असेल तर बघून घ्या, तिन्ही गोष्टी एकदम क्लिअर करतो मी आणि आपण इथेच आता थांबूयात. पहिली स्लाइड आहे ज्यावरती महाभियोगावरती बोललेलं आहे, क्लिअर झाले सर्वांना. दुसरी स्लाइड आहे ज्यावरती महाभियोगामधल्या समानता बघितलेल्या आहेत दोन्ही साईडनी, आणि तिसरी स्लाइड आहे ज्यामध्ये आपण असमानता बघितलेल्या आहेत. आता चौथ्या स्लाइडमध्ये तुम्हाला काही होमवर्क देणार आहे. जसं की होमवर्क म्हणजे काय आहे की या आतापर्यंत पहिल्यांदा कुणावरती महाभियोग प्रक्रिया राबवली, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की उत्तर कळवा, पहिल्यांदा कुणावरती राबवली, असे पहिले चीफ जस्टिस कोण आहेत ज्यांच्यावरती महाभियोग प्रस्ताव राबवला. त्याचं कारण असं आहे की एक व्यक्ती होते जे चीफ आपण म्हणूयात की सरन्यायाधीश होते, चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते किंवा chief justice of supreme court होते, सरन्यायाधीश होते. काँग्रेसने काँग्रेसनी त्यांच्या विरोधात प्रस्ताव मांडला राज्यसभेमध्ये. राज्यसभेमध्ये त्या काळामध्ये व्यंकय्या नायडू ऍज अ उपराष्ट्रपती आणि सभापती होते. मग त्यांनी काय केला, तो प्रस्ताव खारिज केला. बरोबर आहे की नाही? खारिज केला का? कारण त्या सभागृहाच्या अध्यक्षाला किंवा सभापतीला कोणत्याही परिस्थितीत स्वविवेकाने प्रस्ताव स्वीकारणे किंवा नाकारण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांनी प्रस्ताव नाकारला. नाकारल्याच्या नंतर परत ही जी काँग्रेसची मंडळी आहे ही सुप्रीम कोर्टमध्ये गेली. कशासाठी? तुमच्यावर अन्याय झाला की तुम्ही कोणाकडे जाता? न्यायालयात जाता. तसंही सुप्रीम कोर्टमध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टमध्ये एक बेंच असते आणि ही एक बेंच बसली आणि बेंचचे हेड झाले एक व्यक्ती, ज्या व्यक्तीवरतीच महाभियोग प्रक्रियेबद्दल प्रोसेस सुरू आहे. राज्यसभेमध्ये ज्या व्यक्तीला घेऊनच प्रस्ताव मांडला होता तीच व्यक्ती काय झाली, त्या बेंचची हेड झाली. आणि त्याच व्यक्तीचं मी नाव विचारलेलं आहे की असे कोणते चीफ जस्टिस आहेत ज्यांच्यावर महाभियोग प्रक्रिया राबवण्याची स्टार्टिंग झाली. भलेही आजपर्यंत आतापर्यंत कुठल्याही जजेसला, कुठल्याही कॅगला, कुठल्याही चीफ इलेक्शन कमिशनरला किंवा कुठल्याही राष्ट्रपतीला हटवण्याचा प्रकार घडलेला नाहीये, पण हे माहिती असणं फार गरजेचं आहे. वन्स अगेन विद्यार्थी मित्रो, तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा, त्यांनाही क्वालिटी कंटेंट प्रोव्हाइड होऊ द्या, जेणेकरून तुम्हाला हेल्दी कॉम्पिटिशन्स असेल आणि तुम्हाला एक अंदाज सुद्धा येईल की आपण कुठे कमी पडतो, त्या गोष्टी तुम्हाला रिकव्हर करायला जास्त फायदेशीर होईल. वन्स अगेन पुन्हा एकदा खूप खूप thank you so much. पुन्हा भेटूया पुढील लेक्चरमध्ये.